नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
कीर्तन हे मनोरंजनाचं किंवा हसवण्याचं साधन नाही, तर अधर्मी लोकांना धार्मिक बनवण्याचं साधन आहे. भरकटलेल्या लोकांना अध्यात्म मार्गावर आणण्याने कीर्तन हे एक प्रभावी माध्यम आहे. साधू संतही कीर्तनातूनच आपल्याला भक्तीचा मार्ग दाखवतात. गुरुकृपा असल्यास भक्त हा यशस्वी होतो. परमार्थ करा, देवाची भक्ती करा, आयुष्यात कधीच काही कमी पडणार नाही. संतांच्या दाखवलेल्या मार्गाने आपण जोपर्यंत चालत नाही तोपर्यंत भगवंताची प्राप्ती होत नाही, असं प्रतिपादन बालम टाकळी येथील श्री क्षेत्र संस्थान नारायणदास गडाचे मठाधिपती महंत बालकदास महाराज यांनी केले. शेवगाव तालुक्यातील शेकटे बुद्रुक या ठिकाणी पैठण येथील संत तुकाराम महाराज संस्थानचे अध्यक्ष हरिभक्त परायण गुरुवर्य कीर्तन केसरी तुळशीराम महाराज काकडे यांच्या शुभहस्ते तसेच मार्गदर्शनाखाली जगद्गुरू संत तुकाराम महाराज बीज महोत्सवानिमित्त 7 दिवसीय अखंड हरिनाम सप्ताह तसेच ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा, विष्णू सहस्रनाम, गाथाभजन, श्रीरामकथा, हरिपाठ, हरिकीर्तनाचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी पहिल्या दिवशीच्या आयोजित केलेल्या हरिकीर्तनात बालम टाकळी येथील श्री क्षेत्र संस्थान नारायणदास मठाचे मठाधिपती महंत बालकदास महाराज बोलत होते. यावेळी या सप्ताहाच्या कार्यक्रमात शेकटे बुद्रुक, बोधेगाव, सुकळी, सोनविहीर, उमापूर, खळेगाव, चकलांबा, बालम टाकळीसह पंचक्रोशीतील भाविक भक्त तसेच टाळकरी, माळकरी, विनेकरी, भजनी मंडळ, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.